गोपालन किंवा गोशाळा किंवा गायींचं संगोपन हा सध्याच्या काळात एक अत्यंत हॉट टॉपिक झालेला आहे. देशात हिंदुत्ववादी विचाराचं सरकार येणं हा एक त्यातला भाग आहे. महाराष्ट्राचा विचार करता राज्यात 1 कोटी 40 लाख गोवंश आहे. म्हणजे गाई, बैल, कालवड या सगळ्यांची संख्या साधारण 1 कोटी 40 लाख आहे. यात देशी गोवंशाची संख्या फक्त 13 लाख आहे आणि त्यातसुद्धा शुद्ध गोवंशाचा विचार करता केवळ हजारात शुद्ध गोवंश आहे. ही स्थिती का झाली? तर आपण गायींकडं, गोवंशाकडं, गोपालनाकडं शास्त्रशुद्ध पद्धतीनं बघितलं नाही म्हणून. आता शास्त्रशुद्ध पद्धतीनं बघायची गरज आहे आणि तुम्हाला डॉक्टर प्रशांत योगी यांच्या मार्गदर्शनाखाली गोपालनाकडं शास्त्रशुद्ध पद्धतीनं बघता येईल, दूध उत्पादनाचा खर्च कमी करता येईल, दूध उत्पादन वाढवता येईल, गाभण न जाणाऱ्या गायी किंवा वांज गायी गाभण कमी पैशात घालवता येतील किंवा गायींच्या आजारावर अत्यंत कमी पैशात देशी औषधं, झाडपाल्यांचं औषधं म्हणजेच पशु आयुर्वेदाच्या माध्यमातून अत्यंत कमीत कमी पैशात आणि जनावराला आणि माणसाला अपाय होणार नाही अशा पद्धतीनं उपचार करणं शक्य होणार आहे. त्यामुळं हा जो उपक्रम स्किल गती आणि डॉक्टर प्रशांत योगी यांनी राबवलेला आहे तो सर्वसामान्य गोपालक शेतकऱ्यांसाठी अत्यंत फायदेशीर ठरेल.